लग्नानंतर.
हो.
पण संकेत, तुला प्रश्न आहे, तुला पण प्रश्न आहे, दोघांना प्रश्न आहे की आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असताना ना की गर्लफ्रेंडला इम्प्रेस करण्यासाठी खूप काही गोष्टी करत असतो किंवा बॉयफ्रेंडला इम्प्रेस करण्यासाठी खूप काही गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल बर्थडे सरप्राईज असेल तर आज एक रॅन्डम सरप्राईज देऊया त्याला. असं इम्प्रेस केलं गेलंय का लग्नानंतर पण?
लग्न.
माझा ह्या वर्षीचाच बर्थडे,
हम्म, हम्म.
हा हा, बोल ना.
तू सांगू शकतोस असं काही नाही, आता किस्सा सांगू शकतोस तू छान, की ह्या वर्षीचाच बर्थडे असा होता की आम्ही माझा <laughs> नाही, तू छान सांगतो ना म्हणून मलाच काही नाही.
नाही नाही, तू सांग. सांग ना तू. मग परत म्हणशील सगळं मीच बोलतो, तू काय बोलत नाही. तू बोल, तू बोल, तू बोल. तर या वर्षीचा तिचा बर्थडे.
तर <laughs> सांग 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 सांग.
काय नाही,
अरे यार.
पण हे खूप जेन्युइनली खूप कमालीचं इम्प्रेस
काही प्लॅन
हो.
करण्याचं, अननोईंगली अनइंटेन्शनली इम्प्रेस झाले मी.
हम्म, हम्म.
Suparna always has a complaint, तू काही करतच नाही.
हम्म, okay, हे मेन बोलायचं आहे.
वक्त कहाँ है तुम्हारे पास
<laughs>
हा, म्हणजे कारण आम्ही दोघं इतके फिल्मी किडे आहोत की सगळे
अर्जुन?
ओके, माहिती असतं.
डायलॉग्स वगैरे आम्हाला पाहिजे. तर आता जो तिने डायलॉग मारला तो ती मला नेहमी मारत असते, वक्त कहाँ है तुम्हारे पास अर्जुन.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे तो ऋतिक रोशनला ती त्या जिंदगी
हम्म. हा.
ZNM.
हा.
ZNMD मधला डायलॉग आहे.
हा.
तर म्हटलं ठीक आहे. तर ह्या वर्षी काही प्लॅन सच केला नव्हता, कारण काही नव्हतंच करणार.
हम्म. <laughs> 2 वर्ष झाली ना, बस झालं
नाही,
मग बस झाला आता.
असं, म्हणजे 2 वर्ष होत होती ना.
तेव्हा नव्हती झाली 2 वर्ष, आता हा होत
हा,
हा, म्हणजे झालंय ना, एक वर्ष तर झालंय
होते.
म्हणजे झालं.
आता.
तर काय नाही, ते सुपर्णा तिचं तिचं वर्कआउट करत होते, मी आपलं माझे कामं करत होतो. रात्री बाहेर गेलेलो, आलो सकाळी. आणि 9-10 जानेवारीला सुपर्णाचा बर्थडे असतो.
बर्थडे असतो. हा.
सगळ्या दिग्गजांबरोबर सुपर्णा मॅमचा पण बर्थडे असतो.
<laughs>
तर या स्टार्टिंग विथ जय श्रीराम, आपले रामाचा बर्थडे पण इंग्लिश
येस, रामाचा वाढदिवस इंग्लिश करा.
हो, हो.
कॅलेंडरनुसार 10th January.
हम्म.
येस.
तर 9 तारखेला ती सकाळी वर्कआउट करत होती आणि मी माझा झालं म्हटलं आता, आणि क्षमा म्हणजे माझी बहीण पण घरामध्ये होती, तर ती काहीतरी बोलली, काही टॉपिक निघाला आमचा, असं तसं आम्ही इकडे जाणार, दुबईला जाणार, हे तसं काहीतरी काहीतरी तिचं चालू होतं.
हम्म. हम्म.
आणि ती गेली ऑफिसला 10:30 वाजता आणि मी सुपर्णाला वर्कआउट करताना बघितलं, म्हणजे हातात असे डंबेल्स वगैरे होते, 9 तारीख होती, मी काहीच वाच्यता करत नाही अजून कसली असं म्हटलं.
हा. हा. <laughs>
म्हणून मी सकाळी गेलो असं तिच्याकडे, तिला म्हटलं 1 मिनिट थांब. आणि माहिती नाही डोक्यात काय आलं, एक फिल्म आम्ही शूट केलेली, त्याच्यातला एक डायलॉग होता.
हम्म.
जसं मी म्हटलं वी आर फिल्मी, तो आमचे खूप फिल्मचे डायलॉग येतात, तर त्याच्यामध्ये एक डायलॉग होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी तिला तो प्रश्न विचारला, म्हटलं माउंटन्स ऑर बीचेस.
हम्म. हम्म.
मला उत्तर माहिती होतं काय येणार आहे, and I am always prepared for it.
हम्म. हम्म.
तर सुपर्णाने 2 सेकंद घेतले विचार करायला, माझ्याकडे अशी खाली बसलेली, वर बघून म्हणते माउंटन्स. हे माझं उत्तर नव्हतं, <laughs> कारण I am a beach person <laughs> आणि तिलाही बीचेस खूप आवडतात.
हा. तिने उलट उत्तर दिलं.
मी म्हटलं ही बीचेस बोलने वाली आहे, बीचेस म्हणजे बाय हात का खेल प्लॅन करायचा माझ्यासाठी, म्हणजे बीचेस गोवा एनिवेअर, बीचेस बोले तो बाय हात का खेल.
गोवा. हा.
तर ती बोलली माउंटन्स. मी पण तिच्याकडे 5 सेकंद बघत राहिलो, <laughs> म्हणलं आता या प्रश्नाचं उत्तर कसं देऊ.
म्हटलं फ्रेश हो, मला वर्कआउट खतम, आपण जा रे. मग कुठे कुठे चाललोय, कुठे चाललोय? तिला म्हटलं मस्ती करतोय. कुठे चाललोय? म्हटलं चाललोय कुठेतरी चाललोय. म्हटलं माउंटन्स बोलली ना, माउंटन्स <laughs> असं. आणि मी आतमध्ये गेलो बेडरूम मध्ये, I just started doing stuff,
काही प्लॅन नाही.
गांगरलाच तो, काय करू.
<laughs>
started doing stuff. आणि मी अर्धा तास आलो, म्हटलं तू रेडी नाही झाली असेल? म्हणजे कुठे चाललोय? म्हटलं आपण माउंटन्सला चाललोय.
हा.
कुठे चाललोय? तिच्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं, कारण मलाही माहिती नव्हतं आम्ही कुठे चाललोय.
कुठे चाललंय?
<laughs> मी आज जाऊन मित्राला फोन केला, मेसेज केला, तर म्हटलं भाई हा क्या, म्हटलं असं असं झालं हे. बोलले जाने का है? बोले किधर जाने का है? मला माउंटेन्स. बोले कहा माउंटेन्स? बोले मुझे नहीं पता.
माउंटन्स का?
बोले ठीक आहे. तर त्यानेच मला सांगितलं नाही तर मी हिला कसं सांगू आम्ही चाललो कुठे, मी जायचं कुठे? मग थोड्या वेळाने परत आमची मेसेज, तोपर्यंत मी पण स्वतः आवरायला घेतलं. त्याने मला सांगितलं, बोले ऐसा ऐसा तिकीट बुक कर, चाल. मी हिला म्हटलं चल जायचंय. म्हणे कुठे जायचंय? म्हटलं आता एअरपोर्टला जायचंय, तिथून पुढे मी सांगतो.
कुठे नाही माहिती.
तिथून मी सांगतो.
मग तिथे ह्या अर्ध्या तासात, म्हणजे 10:30, एक दीड तासात 12 वाजता आम्ही शार्प घरातून निघालो. निघता निघता मी फोनवर फ्लाईट बुक केली.
फ्लाईट बुक
तो बोलला मैं आगे का बोलता हूँ, माउंटेन्स बोले तो बोले नॉर्थ रहेगा, तू है ना खाली दिल्ली तक का तिकीट बुक कर, मैं आगे का भेजता हूँ.
आगे का देखता?
तर आम्ही चाललोय एअरपोर्टला, आम्ही तिकीट बुक करतोय. 3 वाजेची फ्लाईट होती, मी बुक केली ती. आम्हाला ड्रॉप केलं, गाडी घर पे भेज दिया. गेलो आतमध्ये, म्हटलं दिल्ली जा रे. म्हणे तिथून कुठे? म्हटलं अरे मला खरंच नाही माहिती कुठे, तू रुक खाली. मग तिथून आम्ही दिल्लीच्या फ्लाईटमध्ये बसलो, 3 वाजेची फ्लाईट. तिथून उतरलो. उतरल्यानंतर परत मग मेसेजेस, फोन चालू होते त्याचे, टुक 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 टुक. त्याने डिटेल्स पाठवले. बोले हा इकडे इकडे जा, ISBT 8 नंबरचं हे, इकडे अशी बस आहे. बोले बस में. बस में जा रहे? हा बस में. किधर जा रहे? बोले मनाली जा रहे. <laughs> तिकडे तिला सांगितलं, म्हटलं आपण मनालीला चाललोय.
पहिलं चाललंय.
तर अशी तर मी मनालीची ती ट्रिप अशी इम्प्रॉम्प्टू प्लॅन होत होतो. सकाळी आम्ही 12 वाजता निघालेलो, दुपारी 12 वाजता निघालो. 3 वाजेपर्यंत आम्हाला माहिती होतं आम्ही दिल्लीला चाललोय. संध्याकाळी 7-7:30ला आम्हाला कळलं आम्ही मनालीला चाललोय.
आम्ही मनालीला
मग तिथून आम्ही ओव्हरनाईट ट्रॅव्हल करून सकाळी 6 वाजता मनालीमध्ये उतरलो.
ओ हा.
मी बॅग घाईघाईत पॅक केलेली, मी एका स्वेटशर्टवर फक्त गेलेलो मनालीला.
मी घेऊन आले असते.
ही सगळं जसा बसचा दरवाजा उघडला, मी आपलं कुडकुड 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 -3 मध्ये.
मुली मुली असतात.
-3.
आणि that's how then we went. म्हणजे मग ती ट्रिप आमची यादगार ट्रिप actually.
हो.
We were there for 4 days.
मस्त, पण मस्त प्लॅन
तर असे छोट्या छोट्या गोष्टी तो करत असतो.
हा, या
करत असतो. आणि suparna काय करते तुला इम्प्रेस करायला आता लग्नानंतर?
सुपर भाई, ते तिच्यावर नको जाऊ, तिला चॅलेंज नको करू.
का होय? अरे
तिने चॅलेंज म्हणजे सरप्राईजच्या नादात माझी एंगेजमेंट करून टाकलेली. मलाही माहिती नव्हतं माझी एंगेजमेंट आहे.
म्हणजे?
म्हणजे सरप्राईज, you ask ना हु प्रपोज, शी प्रपोज्ड आणि that proposal was engagement.
हा हा हा. Okay.
कारण माझ्या बहिणीचं लग्न होतं, आत्ते बहिणीचं.
हा
आम्ही सगळे जॉईंट फॅमिली, तर एकाच घरात एकाच फ्लोअरवर आम्ही सगळे
हा हा हा.
एका फ्लोअरवर राहतात सगळे.
राहतो.
तर तिचं लग्न आहे, तिचं ज्या दिवशी ग्रहमख आहे त्या दिवशी मी घरातली कामं करतोय. आपले भाऊ, आता मोठा भाऊ म्हटल्यावर कामं करणारच.
<chuckles> हां, हां, हो.
तर मी कामं करतोय इकडे तिकडे, मला हे इकडे पाठव तिकडे पाठव. म्हटलं आज जरा जास्तच लोड नाही देते का माझ्यावर? म्हणजे मान्य आहे मी कामं करतो, पण मला वाटेल ते कामं सांगत होते.
<laughs>
खालून बॉक्सेस वगैरे म्हणजे असं मला काही कमीपणा नाही त्याच्यामध्ये की बॉक्सेस उचलून मी आणत नाही, मी आणतो, बहिणीचंच लग्न आहे, आपण घरात कामं करतो.
तरी हां, हां. हां.
पण म्हटलं साला जो येतो तो काम लावतोय, जो येतो तो काम लावतोय मला.
<chuckles> एक
जरा गाडीत डिझेल भरून आण.
<laughs>
म्हटलं काय? म्हटलं रात्री भरतो ना, 12 वाजता जाईल. नाही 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 जर जायचंय. म्हटलं हाफ टँक आहे यार, डिझेल भरायची काय? तर माझा काका मला नाशिक रोडला आम्ही राहतो, तिथून तो गंगापूर रोडला घेऊन गेला डिझेल भरायला, which is like 15-20 kilometers away.
okay.
Far away.
बापरे!
हो. आणि तिथे डिझेल भरून झाल्यानंतर तो बोलला नाही आता मला सीए कडे पण काम आहे, जरा थांब. सीएच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही 1.5 तास थांबलोय.
हां.
म्हटलं काका आज चाललं ऑफिस आहे, मी ओळखतो त्यांना. म्हटलं पटकन काम करून घेऊ, काहीतरी गरज लागेल.
<laughs>
म्हणे हा थांब मी त्याला फोन करतो. काकाने बाहेरून 10 फोन केले, म्हणे तो उचलत नाही उचलत नाही. नंतर काका बोलतो मला जाऊ दे चल घरी जाऊ.
<laughs>
म्हटलं अरे, म्हटलं 2-2.5 तास आपण बाहेर आहे. मी संताप, म्हटलं हे त्या मला कामाचे फोन येत आहे, माझा भाऊ दर्शन मला फोन करतोय, suparna बीच बीच में फोन कर रही, अरे हे आणायचं ते आणायचं. म्हटलं काय वेडे झाले तुम्ही लोक आज. मी गेलो आणि घराचा दरवाजा बंद. गेल्या गेल्या माझं जे डोकं सटकलं.
हां.
म्हटलं लग्न घर आहे, सगळी घरांची दारं उघडी ठेवा, पाहुणे येत आहेत, ग्रहमक झालाय.
दरवाजा.
म्हटलं तुम्हीच म्हणता देव येतो, दार का बंद ठेवलं?
हां. हां.
अशी मी लात मारून दार वगैरे उघडला, हातात बॉक्स होता, असं धाड धाड दार उघडलं, बाहेरचं दार उघडलं आणि आतलं दार अर्ध होतं, 2 आईल नंतर एक दार आहे.
हां.
म्हटलं काय चालू आहे यार. मी असं तो ठेवला आणि एक दार उघडलं आणि समोर मला अशी अक्रॉस the hall डेकवर suparna अशी छान नटलेली उभी दिसली कोपऱ्यात. म्हटलं ये कुछ तो भी अलग दिख रहा है. आणि असे ते ट्विंकल्स खाली सोडलेले, वर बलून्स आहे, खाली असं हार्ट बनवलेला, डेकोरेशन कॅन्डल्स वगैरे लागलेला.
डेकोरेशन.
म्हटलं इसको क्या हो गया? तो मैं एकदम अलग मूड में, मैं बोला ये क्या हो गया. आणि जसं मी पाऊल ठेवला, मी बघितलं पेरिफेरल मध्ये असं पटकन मला माझा मामा आत पळत जाताना दिसला. म्हटलं मामा पळतो का बरं आतमध्ये? आणि मी इकडे तिकडे बघितलं तर घरात 50-60 जण असे हॉलमध्ये असे सगळे थांबलेले दबा धरून, आणि मला काहीच कळायला मार्ग नाही.
हां, हां.
आणि 50-60 जण म्हणजे माझ्याकडचे तर होतेच, कारण मधुराचं म्हणजे बहिणीचं लग्न होतं.
हां. हां. हिच्याकडचे.
तिच्याकडचे सगळे मम्मी पप्पा, तिचा मामा, काका, नानू, तिचे म्हणजे तिचे आजोबा वगैरे, her entire family was sitting there.
हां.
बर तिचे जीजू, तिचे जीजूचे आई वडील. मी म्हंटल अरे, म्हणलं ये क्या हो रहा है.
काय चाललंय?
आणि मी 2-3 पावलं तिकडे घेतलं, सगळे टाळ्या वगैरे वाजायला लागले हे ते. आणि literally I am telling you, grey कलरचा असा फाटका वापरलेला शर्ट आणि ती पॅन्ट. मी म्हंटल यार ये हो क्या रहा है. आणि मी जातो म्हणजे दिस is there proof है, ये युट्यूब पे ही है, देख लो तुम.
हो, आहे तो व्हिडिओ आहे.
आणि मी चाललोय असं, आणि तिकडे एक असा बलून होता आणि त्या will you marry me.
असं त्याच्यावर लिहिलेलं आणि एक कात्री ठेवलेली, कारण तो बलून सस्पेंडेड होता वर.
ओके.
Cut if it's a yes. <laughs> मैं बोला ऑप्शन क्या दिया है, एक कात्री आणि cut if it's a yes, नाही तर काय उडी मारू खाली का, जाने का किधर, म्हणलं ऑप्शन तर दो.
सगळीकडे फॅमिली आणून ठेवली होती, कुठंच जायचं नाही आता.
आणि सगळीकडे 50 जण, लिटरली you see 50 जण. बरं, आणि हे तिने proper, Nikhil was there, Nikhil very good photographer and very good content creator, तर he was there.
Pandit.
मला निखिल इधर क्या कर रहा है? निखिलची अख्खी टीम, इकडून कॅमेरा, तिकडून कॅमेरा, 2-3 कॅमेरा का सेटअप.
अभी भाग भी नहीं सकता.
नाही बोलायला स्कोप ठेवलेला, नाही बोलायला
<laughs> अजिबात नाही.
Exactly that was the plan.
scope, cut if it's a yes. So these kind of surprises Suparna plans.
Wow!
म्हणजे this was just before marriage, breathtaking म्हणजे आणि आम्ही 6व्या फ्लोअरवर होतो, मी कहा जाता,
Breathtaking.
गाजर.
अख्खा डेक ओपन होता, या तो बलून पकडून वर जावं लागलं असतं मला. So this is what Suparna does.
झालं, कट केलं. अरे
Cut केलं, कट केलं and this is
करावंच लागलं, ऑप्शनच नव्हता.
तर हं.
the ring. Then तिने ही रिंग दिली मला.
झालं Proposal.
Yeah, so that was a surprise engagement.
मस्त आहे यार, खूप मस्त. म्हणजे मला हसून हसून माझं <laughs> काय सांगू.
Yeah, तो असे सरप्राईजेस, त्यामुळे तिला चॅलेंज नाही करायचं कधी.
वॉव! किती मस्त आहे तुम्ही.